राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी व त्यांच्या मुलाने श्रीनिवास जगताप यांनी धनकवडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये पर्वती विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे विभाग प्रमुख उद्धवजी कांबळे हे स्थानिक नागरिकांचे प्रश्न मांडत असताना त्यांना शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली आहे. राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षांनी तुला बघून घेतो, तुला सुट्टी देणार नाही, साले माझे घोटाळे काढण्याचा प्रयत्न करतोस का, अशा पद्धतीने धमकावण्याचे काम सर्व नागरिकांसमोर व उपस्थित पदाधिकाऱ्यांसमोर त्यांच्या राष्ट्रवादी अध्यक्षपदाचा गैरवापर करून गैरवर्तन केलंय. तसेच त्यांचे कार्यकर्ते घेऊन त्यांच्या अंगावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला व तसेच मोहल्ला कमिटीच्या बाहेर आल्यानंतर त्यांच्या मुलाने येऊन उद्धवजी कांबळे यांना धमकावले. माझ्या वडिलांचे घोटाळे बाहेर काढण्याचा प्रयत्न करशील तर तुझी मी सुपारी देऊन मर्डरच करतो आणि तुला जर जगताप माहीत नसतील तर तू जगतापांचा इतिहास जाऊन बघ, परत इतिहास करायला वेळ लागणार नाही, असे धमकवण्याचे काम शिवसेनेच्या कार्यकर्त्याला करण्यात आले. तेथील उपस्थित असणाऱ्या पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली.
हे बघा, त्यांच्या म्हणण्या
पोलीस प्रशासन काय झोपलंय का? आणि ॲट्रॉसिटीचा जो विषय घेतला मॅडम त्यांनी, पोलीस प्रशासन काय डीसीबी लेवलला त्याचा तपास घेतला जातो. जोपर्यंत निष्पन्न होत नाही तोपर्यंत अजिबात ॲट्रॉसिटी दाखल होत नाही. म्हणजे
हे बघा,
नाही नाही त्यांच्यावर प्रयत्न केले, त्यांच्यावर प्रयत्न केले, त्याच्यात मध्ये यशस्वी नाही झाले म्हणून थांबले त्या.
एवढं बी बदनाम करा गोरगरीब कष्टकऱ्यांना तुम्ही हे करणार का? हा? एवढं बी गोरगरीब म्हणा तुम्ही निश्चित समजताय का?
म्हणजे प्रयत्न केले त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचे.
ऐका ना, त्यांनी नागरिक म्हणून तक्रार मांडली.
नागरिक म्हणून त्यांना एवढं जाणून बुजून बोलावलेलं आहे त्याच्यामध्ये.
त्या तुम्ही जसं
आणि राहिली गोष्ट प्रशासनाचा पुणे महानगरपालिकेचा त्या प्लॉटमध्ये अजिबात संबंध नाही. राहिली गोष्ट त्याचा तर न्यायप्रविष्ट बाब आहे, तर कोर्टाला आम्ही काय बोलायचं ते आम्ही बघून घेऊ.
जे काही कोर्ट आहे ती कोर्ट ठरवेल.
नाही नाही आणि महापालिकेचा संबंध असा नाही, कुठल्याही शहरातल्या खाजगी मालकाला झोपडं बांधलं, बांधकाम करायचं असेल तर तो महापालिकेचा संबंध आहे. कायदेशीर त्यांची परवानगीशिवाय तुम्ही कंपाऊंड पण नाही करू शकत.
साहेब, ती नव्या नव्याने जर नव्याने जर त्याच्यामध्ये अतिक्रमण झालं असेल तर त्याच्यासाठी प्रशासन सक्षम आहे.
ऐका ना साहेब, हा विषय क्षेत्रीय कार्यालयाचा पण तुमचा विषय नाही. झोपडपट्टी विभाग आणि बांधकाम विभाग बघेल. इथं त्यांनी नागरिक म्हणून तक्रार मांडली.
गोरगरीब कष्टकरी हातावरची पोटं का जगून जगणारी वर्ग तिथं राहतो.
तुम त्यांची, हे बघा, त्यांची कारवाई काय हे कार्यालय तसंही करणार नाहीये.
ते तेच म्हणले ना, गोरगरीब असताना भाडं वसूल करतात, लाईटचे पैसे घेतात.
विषय आम
खोटं सांगून गेले ते सगळं. मग तुम्ही लगेच त्याला हाला लावायचं, आम्हाला गप्प
तुमचा जे काय
मी नाही, आणि ए तू नाही मला सांगायचं हाला हाल हे, तू नाही सांगायचं मला हाला, मला कळतं ते सगळं, मला सगळं कळतं, मला माहिती आहे सगळं, मला मला सगळं माहिती आहे.
बसायचं, तुम्ही हाला लावायचं त्यांना, हे काय बरोबर नाहीये. अध्यक्ष तुम्ही त्या तुम्ही मालक होते का नव्हते त्याचे? आता मान्य तुम्ही तुम्ही मालक होते का तुम्ही तुम्ही मालक होते का नव्हते?
तो हाला हा म्हणू नको, मला सगळं माहिती आहे.
तुम्ही मालक होते का नाही?
तू काय बोलू नको, तू बोलू नको काय, मला माहिती आहे ना कोण भाडं घेतं ते.
तुम्ही तुम्ही मालक होते का नाही?
नीट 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 बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट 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 बोलायचं, नीट नीट बोलायचं,
सांगू काय ते सगळं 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 सांगू का मी? मग प्रत्येक वेळेस मला ऐकतंय.
मालक तुम्ही मालक आहेत, तुम्ही मालक होते का?
नीट बोलायचं, नीट बोलायचं,
तुम्ही मालक होते,
तू नाही, तुला सांगून ठेवतोय नीट
हा नीट, हा नीट बोलायचं, हा
तुम्ही मालक होते का
नीट.
नीट बोलायचं, काय नीट
नव्हते? तुम्ही मालक होते का नव्हते?
ए ए तू काय काढतो रे व्हिडिओ?
बोलायचं.
कसली व्हिडिओ काढतो?
कसले व्हिडिओ काढतो तू?
मी काय बोललोय का?
मग
मी काय बोललोय का?
त्यांना रिस्पेक्टनीच बोलतोय.
ए, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
अरे मालक आहे ना ते.
खंडण्या घेता इथं
ए, खाली बस ना, खाली बस, खाली बस.
बोलू काय खंडणी घेतल्या तर खंडणी घेतल्याला बोलू काय इथं?
अजिबात नाही. तुम्ही असं तुम्ही असा आरोप नका लावू.
बस खाली.
दोन मिनिट दोन मिनिट थांबा ना, मला बोलू दे ना. अहो, अहो, आरोप लावलाय. आरोप असा का खोटा आरोप नाही ना चालणार.
ए, खाली बस ना तू.
त्या प्रॉपर्टीचा मालक हे,
ए बाई, इथं बस.
त्या प्रॉपर्टीचे मालक तुम्ही आहात.
ए ए
ती ती प्रॉपर्टी त्यांची आहे, ते मालक आहेत. मग तेच सांगतोय ना मी, तेच सांगतोय.
ए बस बस.
माझी प्रॉपर्टी आणि माझ्यावरच आरोप करतो का त्या प्रॉपर्टी बाबत?
मग तुम्ही त्या त्या महिलेला तुम्ही हाला लावताय.
होय रे? हा, माझी प्रॉब्लेम माहिती आहे ना तुला?
मग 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 नाही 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 तुम्ही मग आता
मागच्या वेळेस काय बोलत होता? हरामखोर झाल्या. बोलत नाही याचा अर्थ असं नको समजू. तुला मी जागेवर आणीन, जागेवर आणीन तुला मी.
नाही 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 तुम्ही असं ती प्रॉपर्टी तुमची, तुम्ही त्या बाईला हाला हाला लावलं म्हणजे याचा अर्थ काय होतो?
कोण सांगणार मला? सत्य आहे ते त्यांच्या बाजूने बोललोय मी.
कुठं ती झोपडपट्टी आता अस्तित्वात आली का?
सत्य आहे ते.
बस बाबा, चल बस बाबा, तो पुढचा विषय. पाणी द्या, पाणी द्या.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.